चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघातील या ठिकाणी समाज बांधव माझ्याकडे आरक्षणाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. अनेक वर्षापासून ती त्यांची मागणी आहे. मागणी अतिशय रास्त आहे. सकल धनगर समाजाचे निवेदन मला प्राप्त झाले आहे. त्यांनी आदिवासी समाजात 7% आरक्षणात वाटेकरी व्हायचे नाही, तर आम्हाला STचे STBचे जे 3.5% आरक्षण आहे तेच STBB म्हणून स्वतंत्रपणे द्यावे, असे आदिवासीच्या यादीमध्ये 36 नंबरवर असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत त्याला मान्यता द्यावी. धनगर समाजाकरता सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात व इतर अनुषंगाने मुद्दे आपण मांडले आहेत. आपण केलेल्या वरील मागण्या मुख्यमंत्री, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे मी स्वतः पाठपुरावा करून समाजाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. हे निवेदन मला प्राप्त झाले, मी पत्र दिलेलं आहे. अनेक वर्षापासूनची मागणी आहे या समाजाचं आणि माझं वेगळं नातं आहे. ज्यावेळेस पहिल्या सुरू माननीय जानकर साहेबांनी जे मला उमेदवारी दिली होती कब्बशीच्या माध्यमातून, त्यावेळेस 2009ला पहिला आमदार होण्याचा मान मला जानकर साहेबांमुळं आणि या समाजाने दिला होता. त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे त्या समाजाच्या सोबत जे ज्यांचे काही प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न असतो की बाकीचे प्रश्न असतो, व्यक्तीशी मी लक्ष घालत आहे. सरकार दरबारी हा प्रश्न मांडून त्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि या समाजासोबत मी आहे, एवढी आज तुम्हाला गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर, विधानसभेमध्ये आमच्या धनगर समाजासंदर्भात आपण आवाज उठवणार?
हो, काय झालं उठवलं, मागेही उठवला होता. मागे ज्यावेळेस एक दिवशी अधिवेशन ठेवलं होतं त्यावेळेस देखील तुमच्याबद्दल सांगितलं होतं, मुस्लिमाबद्दल सांगितलं होतं. ज्या ज्या समाजाने मागण्या आरक्षण मागितलं आहे त्याच्यामध्ये नोंद आहे, रेकॉर्ड आहे. ते काही नवीन असं बोललं नाही असं म्हणता येत नाही, रेकॉर्ड आपल्याला पाहिजे मिळत, म्हणून त्यावेळेस आहे आणि अजून गरज पडली तर मी येतो, काय अडचण नाही.
आमचा महाराष्ट्रातील धनगर समाज हा भटक्या विमुक्त आणि हा रानपाळावर मेंढा पाळणारा हा ग्रंथ असो, पुराण असो, महाभारत असो, आदिम जमात म्हणून अतिशय हा आदिम काळापासून प्रसिद्ध असलेला मेंढपाळ धनगर समाज आहे. आणि आदिम जमात असल्यामुळे या समाजाची ससे होलपट आणि यांना जीवन एक स्थिरता नाही आहे. अनेक लोकांना संसारामध्ये स्थिरता असते, मात्र मेंढपाळ जमातीला जीवनामध्ये स्थिरता लाभत नाही, अस्थिर आहे. कारण त्यांच्या मुलांचं भवितव्याचं पुढल्या पिढींच्यासाठी त्यांना सोबत घेऊन लेकरं जाऊन शाळेची किंवा जे काही संस्कार घडवायचे आहेत सांस्कृतिक, ते देखील या ठिकाणी घडलेले नाहीत. म्हणून हा समाज गेले अनेक वर्षे स्वातंत्र्यापासूनही उपेक्षित राहिला आणि म्हणून प्रशासनामध्ये असो, राजकारणामध्ये असो, समाजकारणामध्ये असो किंवा सहकारामध्ये असो, हा समाज कोसो दूर आजपर्यंत राहिलेला आहे. आणि समाजाची संख्या प्रचंड मोठी, महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची संख्या असूनही या समाजाला जाणीवपूर्वक प्रस्थापित पक्षाकडून हे उपेक्षित ठेवलेलं आहे, त्यांच्यावर अन्याय केलेला आहे आणि अन्याय हा दडपून ठेवण्यात घेण्यात आलेला. आदरणीय विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान तयार करत असताना ही आदिम जमात म्हणून धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब मध्ये अतिशय नंबर देऊन, असा स्पेसिफिक नंबर देऊन त्यांनी शेड्यूल ट्राईब म्हणून त्या ठिकाणी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. ही तरतूद असतानाही प्रस्थापित राजकीय पक्षाकडून जाणीवपूर्वक या समाजाला वंचित ठेवण्यात आलेला आहे. म्हणून
आपण वारंवार प्रस्थापित राज
तर बरं झालं तुम्ही म्हणला ते, मुळामध्ये प्रस्थापित हा शब्द जसं घराणेशाहीचं राजकारण ज्यांनी केलं, जे नेहरूपासून ते आतापर्यंत बघितलं, त्यांनी खरं तर हे काम करायला पाहिजे होतं. त्यांनी न केल्यामुळं भारतीय जनता पार्टी तर नंतर आली, म्हणून त्याही पक्षाने आल्यानंतर आम्हाला आश्वासन दिल्यानंतर, आश्वासन देऊनही जर हे त्यांनी काम करीत नसतील तर आम्ही योग्य वेळी इलेक्शनमध्ये तो देखील आम्ही विचार करू. कारण आम्ही बसणारी माणसं नाही आहेत, आम्ही लढणारे माणसं आहोत आणि अन्याय तर सहन करणारा हा धनगर समाज मुळीच नाही. आम्ही प्रेमानं कुणासंग बसलो असेल तर, सन्मानानं कोणी घेतला असेल तर आम्ही बसलो असेल, मात्र आमचा जर कोणी अवमान करून जर आम्हाला बसवत असेल तर तो कदापि आम्ही सहन करणार नाही. आमच्या मागणीसाठी आम्ही एकरूप आहोत. महाराष्ट्रातला धनगर समाज संपूर्णतः या गोष्टीवर एक आहे. प्रक्रिया अशी आहे, आजचा दिवस आमचा हा महाराष्ट्रातील ज्या ज्या विधानसभा मतदारसंघात जे जे कोणी आमदार असतील त्या आमदारांना, जे कोणी मंत्री असतील त्यांना हे एक प्रकारचं आमचं निवेदन आहे, जो इशाराच आहे. कारण यांच्यानंतर आम्ही रस्ता रोको करू. रस्ता रोको नंतर झाल्यानंतर डायरेक्ट आम्ही महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे हे आंदोलन, जन आंदोलन मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूपाचं आम्ही उभा करणार आहोत.
हे धनगराचे नाव काटे.
काय
करू, काळजी करू नका, आम्ही सोबत आहे.
ह्याच वेशामध्ये तुम्ही जावं साहेब, आमची इच्छा आहे.
झेंडावर धरा की.
हा. एवढी इच्छा तर पूर्ण करा. समाज 100
सर का मागे.